नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मीरा नेटवर्कबद्दल कोणते नवीन अपडेट आलेले आहेत, मीरा नेटवर्क कधी लिस्ट होणार आहे, दोन हजार पंचवीसमध्ये लिस्ट होणार आहे का दोन हजार सव्वीसमध्ये लिस्ट होणार आहे, मीरा नेटवर्कची किंमत किती डॉलरपर्यंत जाऊ शकते, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो आपण एक व्हिडिओ बनवला होता, हा बघा तो व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मीरा नेटवर्कवरती जॉईन कसे करायचे, जॉईनिंग कसे करायचे आहे, अकाउंट कशा प्रकारे क्रिएट करायचं आहे, मायनिंग कशा प्रकारे करायचं आहे, या सर्व गोष्टींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बनव बघितला नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता, आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ अवेलेबल आहे. आता मित्रांनो बरेचसे युजर आहेत, हा व्हिडिओ बघून बरेचसे युजर जॉईन सुद्धा केलेले आहेत, पण बरेचसे युजर काय करत आहे, जॉईन केल्यानंतर अकाउंट क्रिएट केल्यानंतर सुद्धा कंटिन्यू मायनिंग करत नाही. मायनिंग करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ॲप ओपन करायचे आहे चोवीस तासातून एकदा, आणि कंटिन्यूचा एक ऑप्शन दिसेल तुम्हाला, त्या मेन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मायनिंग कंटिन्यू चालू राहणार आहे. तुम्हाला जॉईनिंग केलेलं आहे, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला खालती एक ऑप्शन दिसेल मायनिंग टाईमचा, त्या टायमिंगवरती तुम्हाला ॲप ओपन करायचा आहे आणि वरती तुम्हाला मीरा नेटवर्कचा इंटरफेस दिसेल. ज्यावेळेस तुमची मीरा नेटवर्कची मायनिंग स्टॉप होणार आहे त्यावेळेस सर्व पेज ब्लँक होणार आहे. त्यानंतर तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू विथ ॲडचा एक ऑप्शन येणार आहे, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बस थोडा वेळ ॲड येईल, ॲड आल्यानंतर कंटिन्यू तुमचं चोवीस तास मायनिंग चालू राहणार आहे. पुन्हा चोवीस तास कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला हेच काम करायचे आहे. फक्त चोवीस तासातून तुमचा थोडासा वेळ जाणार आहे, फक्त क्लिक करायचं आहे, जास्त काही काम करायचं नाही. मित्रांनो पाय नेटवर्कवरती बघितलं ना, पाय नेटवर्कवरती सुद्धा हेच काम करायचं होतं आणि आज असे भरपूर युजर आहेत मित्रांनो ज्यांना पाय कॉईन भरपूर माइन केलेले आहेत आणि काही युजरकडे पाच हजार, दहा हजार, वीस हजार कॉईन आहेत आणि आज पाय नेटवर्कची कॉईनची किंमत पन्नास ते साठ रुपयाच्या आसपास आसपास ट्रेड करत आहे आणि ऑल टाईम हाय तीन डॉलरच्या आसपास गेलेला सुद्धा आहे. त्यामुळे मित्रांनो असे जे प्रोजेक्ट असतात फ्रीमध्ये पैसे कमवणारे ते कधी मिस करू नका. यात तुमचा थोडासा वेळ थोडासा वेळ जाणार आहे, तुम्हाला यात एकही रुपयाची इन्व्हेस्टमेंट करायची नाही, फक्त थोडासा वेळ द्यायचा आहे. आपण सोशल मीडियावरती किती वेळ देतो, कित्येक व्हिडिओ बघतो, त्यातील थोडासा वेळ द्या, फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही प्रॉफिट कमवू शकणार आहेत. उदाहरण पाय नेटवर्कचं, समजलं का मित्रांनो? जर तुम्ही जॉईन केलेले नसेल तर हा व्हिडिओ बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून टोटल माहिती दिलेली आहे की जो अकाउंट कशा प्रकारे क्रिएट करायचं, मायनिंग कशा प्रकारे करायचं, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. आता आजच्या व्हिडिओत जे युजर जॉईन झालेले आहेत त्यांना कंटिन्यू त्यांना सांगणं आहे की कंटिन्यू माइन करा. आता काय अपडेट आलेले आहे ते जाणून घेऊया. आता मीरा ज्यावेळेस मित्रांनो आपण मीरा नेटवर्कचं व्हिडिओ बनवत होतो की अकाउंट कशा प्रकारे बनायचं बनवायचं, मायनिंग कशा प्रकारे करायचं, त्यावेळेस यांची वेबसाईट अंडर डेव्हलपमेंटमध्ये होते. आता यांची वेबसाईट लाईव्हसुद्धा झालेली आहे आणि यांचा रोड मॅपसुद्धा आलेला आहे. आता व्हाईट पेपर अजून पब्लिश झालेला नाही, व्हाईट पेपर अजून रिव्ह्यूमध्ये आहे. व्हाईट पेपरसुद्धा लवकरच मिळेल, काळजी करू नका. आता यांची वेबसाईट लाईव्ह झालेली आहे. ही वेबसाईट त्यांची बघू शकता, Mira network dot I O यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. यांची ऑफिशियल वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता यांची पार्टनरवरती तुमचे एक पार्टनर दिसत आहे बघा, यांची पार्टनरशिप झालेली आहे. आता त्यानंतरनं तुम्ही जर खालती बघितलं तर next generation blockchain for R W A tokenization तुम्हाला इंटरफेस दिसेल. आता खालती एक व्हाईट पेपरचं एक ऑप्शन दिसेल. व्हाईट पेपर अजून पब्लिश झालेलं नाही, रिव्ह्यूमध्ये व्हाईट पेपर दाखवत आहे. आता खालती आल्यानंतर यांचे मित्रांनो दोन कॉईन येणार आहेत, मीरा नेटवर्कचं दोन कॉईन येणार आहेत. त्यांना त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती माहिती दिलेली आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा, लुमेरा स्टेबल कॉईन आणि मीरा कॉईन हे दोन कॉईन येणार आहेत. आपण जो कॉईन माइन करत आहे तो लुमेरा कॉईन आहे आणि यांचा एक नेटिव्ह टोकन आहे तो आहे मीरा कॉईन. आता मीरा कॉईनची टोटल सप्लाय किती आहे? दोन कोटी सत्तर लाख टोटल सप्लाय मीरा कॉईनची. पण आपण जो कॉईन माइन करत आहे लुमेरा कॉईन, त्या कॉईनची सप्लाय किती आहे? इनिशियल सप्लाय मित्रांनो, टोटल सप्लाय अजून रिव्हील झालेला नाही, म्हणजे सांगितलेलं नाही टोटल सप्लाय. इनिशियल सप्लाय जो कॉईन आपण माइन करत आहे लुमेरा कॉईन, त्याची सप्लाय किती आहे? पंचवीस कोटी आहे. म्हणजे जे फ्रीमध्ये आपल्याला कॉईन देणार देणार आहेत कंपनी माइन करून, ते पंचवीस कोटी आहे. त्यामुळे लिस्टिंगला जास्त वेळ लागणार नाही मित्रांनो. पाय नेटवर्कचे कॉईन किती होते टोटल? शंभर बिलियन सप्लाय होती, त्यामुळे कालावधी भरपूर गेलेला आहे सहा वर्षाचा माइन होण्यासाठी. आता मीरा नेटवर्कची इनिशियल सप्लाय किती दिलेली आहे? टोटल सप्लाय वेगळे मित्रांनो, पण जे माइन करून लोकांना कॉईन देणार आहेत ते पंचवीस कोटी कॉईन देणार आहेत. त्यामुळे या मीरा नेटवर्कचा रेट भरपूर होऊ शकतो मित्रांनो. टोटल सप्लाय अजून रिव्हील झालेली नाही, म्हणजे सांगितलेली नाही, फक्त मायनिंगच्या माध्यमातून पंचवीस कोटी सप्लाय देणार आहेत. आता जो मीरा कॉईन येणार आहे त्यांचा त्यांचा एक I C O सुद्धा येणार आहे. I C ओमध्ये हे कॉईन सेल क ज्यांना I C ओच्या माध्यमातून हे कॉईन विकत घेणार आहेत मीरा नेटवर्क, त्यांचा नेटिव्ह टोकनबद्दल आपण बोल बोलणार आहोत. त्यांचा एक I C O ते काढणार आहेत. यांचं सप्लाय किती आहे? दोन कोटी सत्तर लाख सप्लाय I C ओमध्ये देणार आहेत. आणि किती किमतीमध्ये देणार आहे? झिरो पॉईंट एकोणीस डॉलरमध्ये हे कॉईन mira network coin देणार आहेत. आता मित्रांनो लुमेरा कॉईन लुमेरा कॉईन कधी लिस्ट होऊ शकतो याबद्दल थोडक्यात बोलूया. आता यांचं ज्यावेळेस आपण ज्यावेळेस यांचा रोड मॅप बघणार आहोत, रोड मॅपमध्ये त्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये जे सर्व त्यांचं प्रोसेस दिलेलं आहे ते काम करतच आलेले आहेत आणि दोन हजार सव्वीसमध्ये क्वार्टर टूमध्ये किंवा क्वार्टर थ्रीमध्ये मीरा नेटवर्कचा कॉईन म्हणजे लुमेरा कॉईन जो आपण माइन करत आहे तो लिस्ट होऊ शकतो दोन हजार सव्वीसमध्ये क्वार्टर टूमध्ये किंवा क्वार्टर थ्रीमध्ये. हे सर्वांना लक्षात घेणे गरजेचं आहे. आता फक्त आपल्याला माइन करणं गरजेचं आहे मित्रांनो. या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन सर्व गोष्टी बघू शकता. Mira network dot I O यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. रोड मॅपसुद्धा बघू शकता. फक्त व्हाईट पेपर अजून पब्लिश झालेला नाही मित्रांनो. ह्या सर्व अपडेट आहे. जर तुम्हाला असे अपडेट पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मीरा नेटवर्कबद्दल कोणते नवीन अपडेट आले तर तुमच्यापर्यंत लगेच मिळावे. त्यामुळे मित्रांनो आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.